बदलत्या जीवनशैलीचा परिणाम म्हणून शालेय विद्यार्थ्यांची भाषा खालच्या स्तरावर घसरत चालली आहे. त्यांच्या तोंडातली शिवराळ भाषा काढून टाकण्यासाठी बदलापुरात शिवीमुक्त शाळा हे अनोखं अभियान राबवण्यात येत आहे. आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून सर्व शाळांमध्ये ही मोहीम राबवली जाणार आहे. बदलापूरच्या आदर्श विद्या मंदिरात मुख्याध्यापक आणि शिक्षकांच्या कार्यशाळेतून या अभियानाला सुरुवात झाली. अलीकडच्या काळात टीव्ही आणि मोबाईलचा वाढता प्रभाव तसंच मुलांकडे पालकांचं होत असलेलं दुर्लक्ष यामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिव्या देण्याचं प्रमाण वाढलंय. मुलं असभ्य वर्तन करू लागली आहेत. हे चित्र बदलण्यासाठी बदलापुरातल्या सर्व शाळांमध्ये शिवीमुक्त शाळा अभियान राबवलं जाणार आहे. या सर्व शाळांमध्ये कडक नियमावली केली जाईल. मुलांच्या वर्तनावर शिक्षकांचा वॉच असेल. मुलांनी शिवीगाळ केल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल. तसंच हा दंड पालकांना भरावा लागेल. या अभियानामुळे मुलांवर निश्चितच चांगले संस्कार होतील, त्यांच्या भाषेचा दर्जा सुधारेल आणि एक सुजाण पिढी तयार करण्यासाठी हे अभियान पथदर्शी ठरेल असा विश्वास आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केला आहे.
आता सध्या शाळांच्यामधून मित्र तयार होण्याचं फार अगदी कमी प्रमाण होत चाललं आहे आणि मुलांच्यामध्ये कुठंतरी चुकीचे शब्द तोंडातून यायला लागले. आईवडिलांनासुद्धा कल्पना नसते आपला मुलगा शाळेत गेल्यानंतर खरोखर शिस्तीमध्ये वागतो का, त्याच्या तोंडातून चांगले शब्द निघतात का. शाळा हे पवित्र स्थळ आहे, त्या ठिकाणी चांगले विचार व्हावेत याच दृष्टीने भविष्यातला बदलापूरमधला विद्यार्थी विद्यार्थिनी ही चांगल्या विचारातून घडावी यासाठी शिवमुक्त शिवीमुक्त अभियान आपण badlapur आणि पूर्ण या तालुक्यामध्ये सुरू करतो किंवा मतदारसंघात सुरू करतो आहे. एक चांगल्या प्रकारचा विद्यार्थी घडत असताना ज्या अशा काही तोंडातून शब्द येतात, शिक्षकांनासुद्धा बंधनं येतात की या विषयावर बोलता येत नाही. म्हणून आज पालक, आमचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, आमचे आता गटशिक्षण अधिकारी स्वतः पण उपस्थित आहेत. समविचारी सभा इथं आयोजित केली आणि याची जूनपासून आपण सुरुवात करतोय. प्रत्येक शाळेमध्ये आपण हा अभियान सुरू करतोय आणि मुलांना शिव्यांच्यापासून मुक्ती मिळावी, शाळेमध्ये कुठेही शिवी होऊ नये, अशा प्रकारचा वाईट शब्द निघू नये, हा चांगला संकल्प आपण या मतदारसंघात सुरू करतोय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.